नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील वीरभद्र माध्यमिक विद्यालयामध्ये भगवान उद्योग समूह संचलित भगवान ट्रेडिंग कंपनी आणि हिंदुस्तान फीड्स प्रायव्हेट लिमिटेड श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी खास उपक्रम राबवण्यात आलाय. कंपनीच्या सी एस आर योजनेअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचं आयोजन वीरभद्र विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भगवान उद्योग समूहाचे संस्थापक आदिकराव खेमनर हे होते, तर व्यासपीठावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर, हिंदुस्तान फीड्स कंपनीचे marketing officer Ravindra Pawar, doctor Arif Shaikh, Satish Khemnar, भगवान उद्योग समूहाचे संचालक माऊली खेमनर, वीरभद्र तर वीरभद्र विद्यालयाचे प्राचार्य खरात सर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना प्रत्येकी दोन वह्या आणि पेनचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांना वह्या मिळाल्यामुळे त्यांचे चेहरे अक्षरशः फुलून गेल्याचं बघायला मिळालं. भगवान उद्योग समूह संचलित भगवान ट्रेडिंग कंपनी आणि हिंदुस्तान फीड्स प्रायव्हेट लिमिटेड श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सामाजिक उपक्रम राबवत असून सामाजिक क्षेत्रात त्यांनी ठसा उमटवलाय. भगवान उद्योग समूह कायमच गोरगरीब गरजवंतांना मदतीचा हात देत असतो. हाच एक भाग म्हणून शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थी सक्षम व्हावा म्हणून पठार भागातील विविध गावांमधील शाळांमध्ये मोफत वह्या वाटप करण्याचा निर्णय हाती घेतलाय. आगामी काळात देखील हा उपक्रम राबवण्यात येणार आहे.
ठिकाणी हिंदुस्तान फीड्स प्रायव्हेट लिमिटेड आणि आमच्या भगवान उद्योग समूहाच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या साकूर गावामध्ये वीरभद्र विद्यालयामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांना प्रत्येकी दोन स्क्वेअर बुक आणि पेन या या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमचा उद्देश म्हणजे हे जे विद्यार्थी आहे उद्याच्या भारताचं भविष्य आहे आणि हे भविष्य म्हणजे खऱ्या अर्थानं हे शिक्षण घेत असताना शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे जर यांनी खऱ्या अर्थाने प्राशन केलं तर ते उद्या देशाच्या स्वाभि देशामध्ये स्वाभिमानानं गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही विद्यार्थ्यांना वह्या आणि पेन वाटपाचं या ठिकाणी आयोजन नियोजन केलं आणि ते अगदी उत्स्फूर्त रीतीने या ठिकाणी शाळेने देखील उत्स्फूर्त रीतीने त्याला सहभागी होऊन साथ दिली. आम्ही या ठिकाणी वह्यांचं आणि पेनाचं वाटप केलं आणि भविष्यात देखील आम्ही जो नफा या माध्यमातून कमवत असतो यातला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांना हे वाटप करत असतो आणि भविष्यात देखील अशाच प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबवून या जनसंपर्कामध्ये कसं राहता येईल आणि या ठिकाणी हिंदुस्तान फीड्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनी देखील देशात नावारूपाला आलेली आहे. त्यामध्ये शेतीला जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय केला जातो. त्या दुग्ध व्यवसाय करत असताना या पशूंना कसं सकस संतुलित आहार दिला पाहिजे त्यांनी हे उत्पादित केलेलं आहे आणि हे उत्पादन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं देखील त्यांनी या मार्ग या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मार्फत राबवलेला आहे आणि आम्ही देखील हा व्यवसाय करत असताना विद्यार्थ्यांच्या मा मार्गातूनच घरोघरी कसा हा आपला व्यवसाय पोहोचला जाईल हे पशुखाद्य आमच्या भगवान ट्रेडिंग या दुकानामध्ये देखील आम्ही साकूरमध्ये उपलब्ध करून देत आहोत आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे उपक्रम भविष्यात देखील आम्ही राबवत राहू.
Hindustan feeds private limited Shrirampur तसेच साकूर गावातील सर्व दूध उत्पादक संस्था, त्याचबरोबर सर्व पशुखाद्य विक्रेते आणि आमच्या कंपनीचे अधिकृत विक्रेते भगवान ट्रेडिंग कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने आज साकूर वीरभद्र विद्यालयामध्ये कंपनीच्या सी एस आर योजनेअंतर्गत जे काही वह्यांचं वाटप झालं, त्या वह्या वाटपाचा उद्देश मराठी माध्यमांच्या शाळा टिकाव्या, रुजाव्यात, त्याचबरोबर एक वही त्यांच्या भविष्यासाठी आणि एक वही त्यांच्या अभ्यासासाठी या योजनेअंतर्गत आज वह्यांचं वाटप अतिशय आनंददायी आणि उत्साह वातावरणामध्ये झालेलं आहे. हिंदुस्तान फीड्स या कंपनीचं पुढील तीन वाक्यावर विश्वास आहे. ते वाक्य पुढील प्रमाणे आहेत की भरपूर दूध, संपन्न शेतकरी आणि सशक्त भारत. शेतीबरोबरच दूध व्यवसाय हा साकूर भागातील दूध उत्पादकांचा मुख्य व्यवसाय या ठिकाणी बनलेला आहे आणि या दूध व्यवसायासाठी गेल्या पस्तीस वर्षापासून हिंदुस्तान फीड्स ही कंपनी उच्चतम गुणवत्तेचं पशुखाद्य पुरवण्याचं काम करत आहे. यापुढेही हिंदुस्तान फीड्स ही कंपनी दूध उत्पादकांना उच्च गुणवत्तापूर्ण पशुखाद्य पुरवण्याचं काम करत आहे आणि साकूर परिसरातील सर्व दूध उत्पादकांना मी आग्रहाची विनंती करतो की आपण उच्च गुणवत्तापूर्ण असलेलं हिंदुस्तान फीड्स या कंपनीचे हिरा आणि रत्नराज हे प्रॉडक्ट वापरून एकदा अनुभव घ्यावा आणि आपल्या दूध व्यवसायाची प्रगती करावी. धन्यवाद.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.